स्ट्रोक हा इंडियामध्येच नाही, पूर्ण जगात खूप मोठा प्रॉब्लेम आहे. अपंगत्व आणि मृत्यू ह्याचं एकदम प्रमुख कारण आहे.
ज्यावेळेस आपण पॅरालिसिस किंवा स्ट्रोक म्हणतो त्यावेळेस नेमकं काय आहे?
सोप्या भाषेत स्ट्रोक होतो म्हणजे काय होतं की मेंदूच्या एका भागाला रक्तपुरवठा बंद होतो.
आपल्याला मसाज वगैरे करायची सवय असते. सो बरेच पेशंट्स येतात, त्यांनी नेक मॅनिप्युलेशन्स म्हणतो आपण त्यांना, तसं काहीतरी केलेलं असतं आणि त्यांना मेजर स्ट्रोक आलेला आहे.
हो.
सो जनरली व्हेजिटेरियन जे लोक आहेत, शाकाहारी, त्यांच्यामध्ये ही vitamin B twelve, folic acid याची डेफिशियन्सी असते आणि त्याच्यामुळे स्ट्रोक होणं आणि हार्ट अटॅक्स होणं.
हो. ओह! जे काही लहानपणापासून ऐकलंय ते कुठल्या तरी म्हाताऱ्या माणसांना पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेलाय. पण हल्ली हल्ली आपण तरुणांमध्ये हे प्रमाण खूप वाढलेलं ऐकतो.
सो सध्या वर्क लाईफ बॅलन्स नसल्यामुळे emotional stress, financial stress, competitive stress या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं की रिस्क फॅक्टर्स जे आहेत, जे डायबिटीस होतं किंवा ब्लड प्रेशर आहे, त्या सगळ्या गोष्टी अर्ली दिसायला लागलेल्या आहेत.
हं.
जे स्मोक करतात चार ते पाच पटीने ही रिस्क वाढते आणि दुसरी गोष्ट, जे स्मोक करत नाही आहेत पण त्यांच्या सानिध्यात आहेत त्यांचीही रिस्क दीड पटीने वाढते.
हं. यंग एजमध्ये ब्रेन हॅमरेजचं ऐकतोय. ब्रेन हॅमरेजमध्ये एक्झॅक्टली काय होतं आणि त्याची काय लक्षणं असतात आपण बोलू.
अशा पद्धतीचं हेडेक होतं की worst headache of my life. So ते हेडेक असेल, कॉन्स्टंटली होत आहे, जास्त होत आहे सिव्हिअरिटीने, तर अगेन तुम्हाला लगेचच हॉस्पिटलला यायचं आहे.
पुरुषांना जास्त आहे. त्याचं काही कारण आहे का? पुरुषांना जास्त आहे आणि स्त्रियांना कमी आहे त्याचं?
कारण बायकांना एक माझे एक पेशंट आहेत, दोन वर्षापूर्वी आम्ही क्लॉट बस्टर इंजेक्शन दिलं, पण लाईफस्टाईल कधीच सुधारली नाही. डायबिटीस अनकंट्रोल्ड, वजन शंभरच्या पुढे, स्मोकिंग. दोन तीन वर्षानंतर परत ते स्ट्रोक म्हणून आले.
Being fit is not equal to being healthy. म्हणजे तुम्ही फिट आहात पण तुम्ही हेल्दी असालच असं नाही. Is a state of physical, social and mental wellbeing. तर ह्या तिन्ही गोष्टी व्हायला हव्यात.
बापरे!
रिसेंटली पेशंट होता की त्याला लेफ्ट बाजूला वीकनेस होतोय. त्यांनी त्याच्या वडिलांना कॉल करून सांगितलं. त्यांनी त्याला लगेच ॲडवाईस दिलं की हे स्ट्रोकची लक्षणं आहेत, स्ट्रोक रेडी हॉस्पिटलला जा. तो आल्यावर जेव्हा त्याला क्लॉटबस्टर इंजेक्शन दिलं, नेक्स्ट दहा मिनिटात त्याच्या हातापायाची ताकद आणि बोलणं नॉर्मल झालं. म्हणजे जर तुम्ही ओळखलं तर तुम्ही स्वतःची किंवा दुसऱ्याची लाईफ बदलू शकता.